आज मला तुम्ही शॉपिंगला सोबत येऊ दिलं नाही ना? काय काय शॉपिंग केली ते दाखवा मला. माय, हे असा हार तर मी लग्नात घागऱ्यावर घालायला घेतला मला. हे घालू नको गं माय. अशी पर्स तर मी मला फिरायला जायला घेतली, ही घेऊ नको ग माय. अगं, ह्या बांगड्या तर मी हिरव्या बांगड्यामध्ये घालायला घेतल्या मला लग्नामध्ये, घेऊ नको या. अगं, माझ्या सप्तपदीच्या साडीचा हे सेम कलर आहे, घेऊ नको बाई, हे कॅन्सल कर. हे फॅन लाव बरं पटकन, लय गरमी व्हायली. ए, मला थंड पाणी आण बरं फ्रीजमधलं, नेलपेंट लावायचं. महाराज म्हणतील, नवरीचे मामा नवरीला घेऊन या, तेव्हा मी अशी चालणार हा. हं? ए थांबा थांबा, आवाज करू नका, ते भाऊजीचा फोन आला. हॅलो, हा बोला. कशी वाटली दीदी शॉपिंग? शॉपिंग सगळी चांगली आहे. मला फक्त एवढं सांग, हे सगळं सामान कोणत्या दुकानाहून आणि कुठून घेतलं? काय झालं दीदी? झालं काय नाही, उद्या सकाळी लवकर उठ, लवकर आवर, आपल्याला हे सगळं सामान जाऊन वापस करायचंय. आणि जर तुला करायचं नसेल तर मग तूच नवरी होऊन बस मंडपामध्ये.